गोल्डन सिटी घेऊन आली नवीन जग लवकरच आपल्या विट्यामध्ये. Walking track, club house, kids place, underground light supply, limited tree plantation in plot, volleyball, baseball ground, water supply, underground drainage system, underground light supply, Hanuman temple, internal thirty F T concrete road, kids game zone. आमचा कॉन्टॅक्ट नंबर प्रवीण कुमार शिंदे चौऱ्याहत्तर दोनशे झिरो एक चारशे सतरा, सुरेश तोते एक्क्याण्णव झिरो सात बत्तीस पंचवीस पंचवीस, प्रवीण कदम पंच्याण्णव बावन्न सव्वीस एकोणपन्नास एकसष्ट, लीगल ॲडवायझर त्र्याहत्तर झिरो चार झिरो एक झिरो नऊ झिरो नऊ.
वासंबे येथील रयत शिक्षण संस्था शाळेमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, ग्रामस्थ उपस्थित होते. Kiran Bhagat, M M news, Vita.
या नगरा इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजित पूर्व घडले, पूर्व नियोजित पूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कोणी उपासक, कोणी तपस्वी, कोणी साध. नम्र कलेचे कोणी उपासक, कोणी तपस्वी, कोणी साध. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा.